नमस्कार शिक्षक मित्र हो, समाजामध्ये काही शिक्षक अत्यंत तळमळीनं ज्ञानदानाचं काम करत आहेत. ते सतत काहीतरी उपक्रम करत असतात. पुरस्काराची अपेक्षा न ठेवता विद्यार्थ्यांमध्ये मिसळून काही ना काही प्रयोग करत असतात. अशा शिक्षकांनी शैक्षणिक पावित्र्य टिकवून ठेवलं आहे, म्हणून त्या सगळ्यांना मनपूर्वक नमस्कार. शिक्षक मित्र हो, सतत काहीतरी केलंच पाहिजे. मलाही थोडंसं आज असं वाटलं की पुन्हा काहीतरी करूया. शिक्षकांना जमवलं आणि त्यांना सांगितलं की चला आपण गार्डनमध्ये बसू. गार्डनमध्ये बसल्यानंतर त्यांना सांगितलं की आता जा, या परिसरामध्ये तुम्हाला आवडणाऱ्या कुठल्याही दोन वस्तू घेऊन या, पाच मिनिटात परत यायचं. शिक्षक गेले, त्यांनी वस्तू आणल्या. काहींनी लांब गवत आणलं, काहींनी वाळलेली काडी आणली, काहींनी दगड आणला, तर काहींनी फुलं आणली, काहींनी अन्य कुठली तरी फुलं आणली, काहींनी औषधी वनस्पती शोधून आणल्या. असा वेगवेगळा प्रकार जमा झाला. आता काय करायचं, आता ह्या गोष्टींचं काय करायचं? मी म्हटलं तुमच्याकडे दोन वस्तू आहेत, तुमचा जो शिकवण्याचा विषय आहे त्या विषयाशी ह्या वस्तू जोडा आणि त्याचा वर्गामध्ये टीचिंग एड म्हणून कसा वाप वापर कराल ते सांगा. थोडासा विचार केल्यानंतर प्रत्येकाने अतिशय छान सांगितलं, सर माझा विषय जॉग्रफी आहे, वनस्पती इथे का उगवतात, त्या इथेच का उगवतात, मग त्याचा उपयोग काय, त्या दुसरीकडे का उगवत नाहीत, अशा प्रकारे मी विश्लेषण करेन. दुसरी म्हणाली मी के जीला शिकवते सर, गवताचे प्रकार मी शिकवेन. मग मी तिला म्हटलं गवताचे प्रकार शिकव, गवताचे प्रकार आणून दाखवा कधीतरी. आपण दुर्वा वापरतो, दुर्वाच का वापरता आणि त्याचे औषधी गुणधर्म कोणते आहेत हे सांगा. के जीच्या लेवलला फार मोठं नको, दु गवत दाखवा, आनंद घ्या. वरच्या लेवलला त्या गवताचा उपयोग सांगा. छान वाटलं. फूल दाखवलं, म्हटलं हे वेगळं फूल, चाफ्याचे अनेक प्रकार आहेत, त्यातला हा पण एक प्रकार आहे ज्याला इथं प्रचलित भाषेत मढी चाफा असं सुद्धा म्हणतात. तर त्याचा सुगंध थोडा वेगळा आहे, त्यातले आतले कलर वेगळे आहेत, त्याचा डौलदारपणा वेगळा आहे, त्याचा आकार वेगळा आहे. तर एकाने सांगितलं की सर हे फूल मी कळी असताना थोडंसं शंकूसारखं वाटतं म्हणून मी मॅथमॅटिक्सशी रिलेट करेन. छान वाटलं खरोखर. त्यांनी येताना एक असे चौकोनी तुकडा त्याला काहीतरी मिळाला, तो म्हणाला मी हे आता जॉमेट्रीसाठी वापरेन. बरोबर आहे, तुमच्या हातात जी वस्तू सापडते त्याचा टीचिंग एड म्हणून आपण वापर करू शकतो. कारण काय होतं, शैक्षणिक साधन म्हणजे बाजारात जाणे किंवा एक मोठं काहीतरी तयार करणे खर्चिक, तर ते शैक्षणिक साधन असं आपण समजतो. वापरा, तेही वापरा, पण दररोजच्या दैनंदिन जीवनामध्ये शिकवताना आपल्या भोवतीच कितीतरी वस्तू आहेत, त्याचा आपण शैक्षणिक साधन म्हणजेच टीचिंग एड म्हणून वापर करू शकतो.
एका टीचरने तर खूप छान सांगितलं. तिने एक असं उंच असं गवत आणलं होतं आणि तिने सांगितलं की हे जे गवत आहे उंच वाढतंय छान, जोरात वारा आला तर ते वाकतं, वारा गेल्यानंतर पुन्हा उभं राहते. तिने काय सांगितलं की माणसानं असंच राहावं, संकट आलं तरी थोडीशी नम्रता घ्यावी, काही प्रसंगी थोडी नम्रता घेऊन माघार घ्यावी, पुन्हा आपल्याला ताठ उभं राहायला जागा राहते आणि आपण पुन्हा जगू शकतो. इतकं मला बरं वाटलं ह्या गोष्टीचं. तिने आणलं, म्हटलं मॉरल स्टोरी, व्हॅल्यू एज्युकेशन कशाला पाहिजे दुसरी पुस्तकं वाचायला, आपल्या मनात आहे, आपल्या मनातच कथा आहेत, आपल्यात सगळं आहे ते, हेच शिकवा ना मॉरल एज्युकेशन म्हणून, आणि काय पाहिजे. शिक्षक मित्र हो, प्रत्येकाने आणलेल्या वस्तूंचं विश्लेषण झालं आणि सुंदर वाटलं हो फारच. प्रत्येकाने आनंद घेतला. एक तर शिक्षिका म्हणाली, सर मी एवढी छोटी छोटी रानातली फुलं आणली बघा, आणि रानातल्या फुलांचं सौंदर्य फार वेगळं असतं. आपण बाजारातल्या फुलांकडे नेहमी आकर्षित असतो, पण रानातल्या फुलां फुलांकडे आपलं दुर्लक्ष होतं. तर तिने ते छान विश्लेषण करून आपल्या हिंदी भाषेत सांगितलं, फार बरं वाटलं. शिक्षकांमध्ये खरं तर खूप गुण असतात, संधी त्यांना द्यायला पाहिजे, त्यांना संधी मिळवून दिली पाहिजे. आपलं रुटीन वर्क करा आणि जा, एवढ्यावर शाळा चालू नये. शाळेतला आनंद हा शिक्षकाचा आणि शिकण्याचा आणि शिकवण्याचा आनंद असतो, त्या प्रमाणात असं घेतलं पाहिजे. शिक्षक मित्र, दुसरा एक विषय असा केला, प्रत्येकाला मी एक दगड दिला, तो असा, प्रत्येकाला एक दगड घ्या म्हणून सांगितलं, तो असा प्रत्येकाने घेतला. आता ह्याच्या पुढे काय, सगळ्यांनी घेतला. म्हटलं चॉक घ्या आणि तुम्हाला काय वाटतंय, तुम्हाला काय वाटेल ते ह्याच्यावर लिहा असं सांगितलं. गंमत वाटली त्यांना. लिहून झालं. लिहून झाल्यानंतर मी त्यांना विचा विचारलं आता सांगा. तर एका शिक्षिकेनं ह्याच्यावर फक्त शाळा लिहिली होती, दुसऱ्यानं ह्याच्यावर कुस्ती लिहिला, कुस्ती हा शब्द लिहिला होता, तिसऱ्यानं ह्याच्यामध्ये शिस्त हा शब्द लिहिला होता, एकटीनं सूर्य काढला होता, लक्षात घ्या, आणि एकटीनं तो स्मायली काढला होता, एकटीनं आरोग्याचा संदेश दिला होता. बरोबर, प्रत्येकीला वाटेल तो शब्द तिने त्या दगडावर लिहिला होता. चला आता त्याच्यावर विश्लेषण करू. तुला शाळाच का लिहावंसं वाटलं? शाळा ही अशा प्रकारे सुरुवातीला जे आपल्या हातात येतं त्यांच्यामध्ये आपण जीव ओततो आणि शाळा ही अशी उभी राहते, हे तिच्या परीनं तिनं विश विश्लेषण करून सांगितलं. कुस्ती खेळणारा म्हणाला मनुष्य इतका टणक पाहिजे असा तो म्हणाला. एकानं हेल्थ एज्युकेशन, आरोग्याविषयीचा संदेश त्याच्यावर लिहिला होता, आपण हे दाखवू शकतो. तिसरा म्हणाला मी ह्याच्यावर आकडे लिहीन, मॅथमॅटिक्ससाठी वापर करेन असं म्हणाला. खरोखर एकटीला असं वाटलं की सूर्य उगवल्यानंतरच फुलं उमलतात, सृष्टी फुलते सूर्यामुळं, म्हणून मी सूर्य काढले. चला, प्रत्येकीनं काय ना काय केलं होतं दगडाचा वापर. आपल्याकडे विद्यार्थी येतात, प्रत्येक विद्यार्थी समान नसतो, प्रत्येकाची बुद्धिमत्ता वेगळी असते आणि प्रत्येकातले गुण वेगळे असतात. जेवढे विद्यार्थी वर्गात असतात ना तेवढे वेगवेगळे गुण तिथं असतात, वेगवेगळ्या कला तिथं असतात. त्या शोधून काढायच्या आणि त्यांना तो मार्ग दाखवायचा, एवढंच आपलं काम आहे. खरं तर आपण म्हणतो शिकवतो, काही वेळेला जास्त शिकतो आपण मुलांकडून, असा तो आनंद आहे. टीचिंग एड म्हणजे हे सुद्धा झालंच ना टीचिंग एड. बघा कसं झालं, कसं झालं तुम्हाला सांगतो. हे हाच दगड मी मुलांना सांगितलं, मुलांना बोलवला. माझ्या टेबलावर टेबलावर पेपर वेट हवे होते. आता पेपर वेट हवे होते, बाजारात जायचे, आकर्षक पेपर वेट आणायचे आणि ते ठेवायचे टेबलावर, म्हणजे पाहुणे आले तरी पण ते छान दिसतं. असं काही माझं मत नाही आहे. म्हणून मी काय केलं, हे दगड गोळा केले आणि ज्यांची चित्रकला छान आहे त्या विद्यार्थ्यांना बोलवून सांगितलं, अरे ह्या दगडावर तुम्ही जरा छान काहीतरी पेंटिंग कराल का? होय म्हणाले. त्यांनाही जरा वेगळं होतं, पेंटिंग करा आणि द्या मला हे असं. त्यांनी केलं लगेच, आवडीनं केलं. दुसऱ्या दिवशी आणून दिलं मला वाळवून छान. आणि मी हे आता पेपर वेट म्हणून माझ्या टेबलावर ठेवत असतो. परवाच पाहुणे आले होते, ते म्हणाले हे काय आहे सर, काहीतरी वेगळं आहे का? मी म्हटलं नाही, हा असाच एक दगड आहे, त्याला माझ्या आठवीतल्या मुलाने पेंटिंग केलं आहे त्याच्यावर आणि हा आता पेपर वेट म्हणून वापरतो. बेंगलोरहून आली होती माणसं, मजा वाटली त्यांना. अरे वा, म्हटलं कशाला बाजारात जायला पाहिजे, दोन्ही गोष्टीचा आनंद आपण घ्यायचा. टीचिंग एड नव्हे काय हे? मुलांना शिकणं झालं की नाही आणि शिकवणं पण झालं, शिवाय आपला आनंद दिवस आनंदात गेला. अशा प्रकारे मला असं वाटतं दररोजचा दिवस शिक्षकाचा हा नवीन असावा असं मला प्रामाणिकपणे वाटतं. मी सुद्धा प्रयत्न करत असतो, त्या प्रयत्नात मला एक खूप मोठा आनंद मिळतो. या आनंदात छान राहायला वाटतं. तुम्हीसुद्धा हा संदेश इतरांना पोचवत असताच, मला माहीत आहे तुम्ही खूप छान शिक्षक आहात, उपक्रमशील शिक्षक आहात. आपण सगळ्यांनी मिळून या अशा प्रकारे हा शिक्षण प्रवाह अधिक आनंदी, अधिक तेजदार, अधिक प्रसन्नदायी असा करूया असं मला वाटतं. तुम्हाला हा संदेश आवडला असेल तर इतरांपर्यंत पोचवा. तुम्ही आम्ही सगळ्यांनी मिळून जग घडवूया, छान छान विद्यार्थी घडवूया, त्यांच्या कलांना वाव देऊया, त्यांच्यातली कला, त्यांच्यातले गुण शोधून काढून त्यांना उत्तम दिशा दाखवूया आणि त्यांना यशस यशाच्या मार्गावर नेऊन उभा करूया. आपण सगळे हा आनंद घेऊया. खूप खूप धन्यवाद.